नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता शासनातर्फे पंधराशे रुपये दरमहा मानधन जे आहे ते डी बी टी मार्फत जमा केलं जात आहे. पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना मानधन जमा झाल्यानंतर एकतर बँकेकडून मेसेज आल्यानंतरच समजतं की मानधन जमा झालं, आणि जर बँकेकडून मेसेज आला नाही तर लाभार्थ्यांना स्वतः बँकेमध्ये जाऊन पासबुक प्रिंट केल्यानंतर त्यांना समजतं की आपलं मानधन जमा झालेलं आहे किंवा नाही. तर आता मित्र हो, आपल्याला बँकेकडून जरी मेसेज आलेला नसेल तर आपल्याला आता बँकेमध्ये जाण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये तुमचं मानधन जे आहे ते जमा झालेलं आहे का नाही हे चेक करू शकता. कोणत्या महिन्याचं मानधन किती तारखेला जमा झालेलं आहे हे देखील तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून पाहता येणार आहे. आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं, कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ, नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर साईडला मित्र हो, मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला दाखवलेली आहे, आपण पाहू शकता. आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम S A S dot Maha I T dot O R G या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपण डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर मित्र हे पेज जे आहे ते आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला माहिती सविस्तर समजण्यासाठी, आपली माहिती जी आहे ती आपल्याला सविस्तर पाहण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम डेस्कटॉप साईट जे आहे ते करून घ्यायचं आहे. डेस्कटॉप साईट करण्यासाठी उजव्या साईडला तीन डॉट दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करा आणि त्यातून आपल्याला डेस्कटॉप साईट हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. डेस्कटॉप साईट सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने वेबसाईट जी आहे ती आपल्यासमोर परत ओपन होणार आहे. आता या ठिकाणी पाहू शकता आपल्याला डाव्या साईडला लॉग इन हा पर्याय दिलेला आहे, त्याच्या खाली आपण पाहू शकता लाभार्थी स्थिती हा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, पर्याय दिलेला आहे. या लाभार्थी स्थितीवरती आपल्याला क्लिक करायचा आहे. लाभार्थी स्थिती या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला दिलेला आहे एंटर आधार नंबर. तर एंटर आधार नंबरच्या खाली जो बॉक्स आहे त्यामध्ये आपल्याला आपला आधार क्रमांक न चुकता व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली एक कॅप्चा दिलेला आहे पहा, तो कॅप्चा देखील आपल्याला त्या खाली दिलेल्या बॉक्समध्ये न चुकता टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर गेट मोबाईल ओ टी पी हा पर्याय दिसतोय पहा, या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. गेट ओ टी पी या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला एक मेसेज दिसेल, O T P has been send Aadhaar register mobile number. तर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी आलेला आहे. तर या मेसेजवरील आपल्याला ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी आलेला असेल, तो ओ टी पी आपल्याला enter O T P number या बॉक्समध्ये टाकून आपल्याला गेट डाटा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. गेट डाटा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी परत एक मेसेज पाहू शकता, O T P verify successfully, म्हणजे आपण जो टाकलेला ओ टी पी आहे तो व्हेरीफाय झालेला आहे. तर या मेसेजवरती परत आपल्याला ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ओके या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत आपण अशा पद्धतीने नवीन पेजवरती येणार आहात. आता या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला आपलं बेनिफिशरी डिटेल्स जे आहेत ते पाहायला मिळत आहे. आता आपल्या बेनिफिशरी डिटेल्समध्ये आपल्याला काय नेमकी माहिती पाहायला मिळते हे सर्वप्रथम पहा. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नाव पाहायला मिळेल जे की बेनिफिशरी नेममध्ये दिलेलं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डचे शेवटचे चार डिजिट तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे योजनेसाठी तो मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर तुमचा जिल्हा, तुमचं गाव, तुमचा तालुका या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या योजनेअंतर्गत म्हणजे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत मानधन दिलं जातं का श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत मानधन दिलं जातं, त्या योजनेचं नाव म्हणजे स्कीम नेम देखील या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस जे आहे ते मात्र तुमचं या ठिकाणी यस असलं पाहिजे, तरच तुम्हाला तुमचं बेनिफिशरी स्टेटस म्हणजे दर महिन्याला मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे का नाही हे तुम्हाला पाहता येणार आहे. त्यामुळे आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस जे आहे ते यस असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचा होम ॲड्रेस म्हणजे तुमच्या गावाचं नाव तुम्हाला दाखवलं जाईल आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे योजनेसाठी तुम्ही जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे तो तुमचा एक रजिस्ट्रेशन नंबर देखील तयार झालेला आहे, तो रजिस्ट्रेशन नंबर देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल आणि तुमचा डाटा जो आहे तो नेमका अपडेट किती तारखेला करण्यात आलेला आहे ती तारीख देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. आता त्यानंतर मित्रो आपल्याला महत्त्वाचं पाहायचं आहे ते म्हणजे मानधन आपल्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे का, कोणकोणत्या महिन्याचं जमा झालेलं आहे, किती रुपये जमा झालेले आहेत, किती तारखेला जमा झालेले आहेत, कोणत्या बँक खात्यामध्ये आपले हे पैसे जमा झालेले आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी मित्रो आपल्याला खाली दिलेला आहे पहा फायनान्शियल इयर I D, त्या खाली दिलेल्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. फायनान्शियल इयर I D या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर दोन वर्ष तुम्हाला दाखवले जातील, एक म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस आणि दुसरं पंचवीस सव्वीस. तर आपल्याला दोन हजार पंचवीस सव्वीस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे, कारण दोन हजार पंचवीस पासूनच आपल्याला मानधन जे आहे ते डी बी टी अंतर्गत आपल्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस वर्ष सिलेक्ट केल्यानंतर सर्च ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्याबरोबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला कोणत्या महिन्याचं मानधन जमा झालेलं आहे त्याची डिटेल्स जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता सर्वप्रथम दिलेला आहे पेमेंट स्टेटस, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पेमेंट जे आहे ते सक्सेसफुली क्रेडिट करण्यात आलेला आहे का, तर या ठिकाणी पेमेंट स्टेटस जे आहे ते सक्सेसफुली दाखवण्यात आलेलं आहे या लाभार्थ्यांचं. त्यानंतर दोन नंबरचा पर्याय आहे बँक नेम, म्हणजे तुमचं कोणत्या बँकेच्या खात्यामध्ये मानधन जमा झालेलं आहे त्या बँकेचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाईल. त्यानंतर अकाउंट नंबर, तुमचा अकाउंट नंबर कोणता आहे त्या बँकेचा तो देखील तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाईल. त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये किती रक्कम जमा करण्यात आलेली आहे, किती मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे त्याची रक्कम देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. आता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचं मानधन पंधराशे रुपये जमा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दाखवण्यात आलेलं आहे क्रेडिट डेट, म्हणजे ही पंधराशे रुपये एप्रिल महिन्याची किती तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे ती तारीख देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. आणि शेवटीला परत दिलेलं आहे ट्रान्झॅक्शन फेल रिझन. आता ट्रान्झॅक्शन जर तुमचं फेल झालेलं असेल, जर तुम्हाला मानधन तुमच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत जमा झालेलं नसेल तर त्याचं कारण नेमकं काय आहे, तर त्याचं कारण देखील तुम्हाला या ठिकाणी फेल रिझनमध्ये दाखवलं जाईल जर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर. आणि जर तुमच्या खात्यामध्ये मानधन सक्सेसफुली जमा झालेलं असेल तर सक्सेसफुली म्हणून मेसेज दाखवला जाईल. जमा नाही झालं तर त्याचं कारण नेमकं काय आहे हे देखील तुम्हाला शेवटच्या बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. आता हे झालं एप्रिल महिन्याचं या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा झालेलं आहे. आता मे महिन्याचं जमा झालेलं आहे का, जून महिन्याचं जमा झालेलं आहे का, हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं, तर परत आपल्याला फक्त सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता महिना चेंज झालेला आहे. मे महिन्याचं मानधन देखील या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. किती तारखेला जमा झालेला आहे, किती रुपये जमा झालेला आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर परत आता जून महिन्याचं जमा झालेलं आहे का हे पाहण्यासाठी परत आपल्याला सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत आपण पाहू शकता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याचं मानधन देखील जमा झालेलं आहे. किती तारखेला जमा झालेलं आहे आपण तारीख देखील या ठिकाणी पाहू शकता. या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याचं मानधन सहा जून दोन हजार पंचवीसला जमा झालेला आहे. तुमच्या खात्यामध्ये देखील जून महिन्याचं मानधन जमा झालेलं आहे का, त्याचबरोबर एप्रिल मेचं मानधन देखील जमा झालेलं आहे का, किती तारखेला जमा झालेला आहे हे देखील तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता. आता मित्र हो, आपण पाहिलेली सर्व माहिती आपल्याला मोबाईलमध्ये आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करायची असेल तर त्यासाठी आपल्याला परत वरती दोन पर्याय दिलेले आहेत. एक म्हणजे बॅक आणि दुसरा आहे प्रिंट. तर प्रिंट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला माहिती आपली पाहायला मिळेल. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्ही पाहिलेली सर्व माहिती म्हणजेच तुमचं बेनिफिशरी स्टेटस जे आहे ते पी डी एफ स्वरूपामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड झालेली जी तुमची बेनिफिशरी स्टेटस जी आहे ती तुम्ही कधीही ओपन करून तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचं मानधन तुमच्या खात्यामध्ये कोणत्या महिन्याचं किती तारखेला जमा झालेलं आहे त्याचं स्टेटस, तुमचं बेनिफिशरी स्टेटस तुम्ही अशा पद्धतीने घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता माहिती सांगण्यासाठी मित्र हो व्हिडिओ थोडासा मोठा होतो, पण तुम्ही तुमच्या मोबाईलवरून दोन मिनिटांमध्ये ही माहिती जी आहे ती तुम्ही चेक करू शकता. मित्र ही महत्त्वपूर्ण उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. म्हणजे ते देखील त्यांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे का नाही हे देखील ते चेक करू शकतील. त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करायला नक्की विसरू नका. मित्र हो, या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.